प्रश्न सहा, सिद्ध करा डावी बाजू बरोबर उजवी बाजू. तर आपण सुरुवात कुठून करू? डाव्या बाजूपासनं. डावी बाजू. आता डावी बाजू आपल्याला काय दिली आहे? One upon sec theta minus tan theta. आता काय करावं लागेल आपल्याला? साईन आणि कॉसमध्ये आणावं लागेल. तर एक भागीला सेक थिटाचं सूत्र काय आहे? एक भागीला कॉस थिटा. सेक थिटाचं सूत्र काय आहे? एक भागीला कॉस थिटा मायनस टॅन थिटाचं सूत्र काय आहे? साईन थिटा भागीला कॉस थिटा. टॅन थिटाचं आहे साईन थिटा भागीला कॉस थिटा. आता काय होईल इथे? एक भागीला, इथे बघा, याची आपल्याला काय करायची आहे? वजाबाकी करायची आहे. आणि छेद कसा आहे? सारखा आहे. छेद सारखा आहे तर वजाबाकी कशी होईल? सरळ होऊन जाईल. म्हणजे काय होईल? कॉस थिटा आणि इथे काय येईल? वन मायनस साईन थिटा, कारण की छेद सारखा आहे. आता आपल्याला काय करावं लागेल? हे भागाकाराचं चिन्ह आहे, इथे व्यस्त करावं लागेल. व्यस्त केलं तर काय होऊन जाईल? कॉस थिटा वर जाईल आणि हा खाली येईल. म्हणजे कसं लिहिल्या जाईल? एक गुणीला व्यस्त केल्यानंतर कॉस थिटा वर जाईल, कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा. आणि मग एक निघुनलं तर काय येईल? कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा. तर ही आपण डावी बाजू सोडवली. आता आपल्याला कोणती बाजू सोडवावं लागेल? उजवी बाजू. आणि उजवी बाजू काय दिली आहे आपल्याला? Sec theta plus tan theta. आता उजवी बाजू सोडवावं लागेल. उजवी बाजू काय दिली आहे? Sec theta plus tan theta. Sec theta plus tan theta. आता साईन कॉसमध्ये आणावं लागेल. तर सेक थिटाचा फॉर्म्युला काय आहे? One upon cos theta. Sec थिटाचा formula आहे वन अपॉन कॉस थिटा, एक भागीला कॉस थिटा. आणि टॅन थिटाचा फॉर्म्युला काय आहे? साईन थिटा भागीला कॉस थिटा. साईन टॅनचा फॉर्म्युला साईन थिटा भागीला कॉस थिटा. आता इथे काय करावं लागेल आपल्याला? बेरीज करावं लागेल. पण छेद कसा आहे? सारखा. छेद सारखा आहे तर बेरीज कशी होईल? सरळ होईल. म्हणजे कॉस थिटा एक प्लस Sine theta. तर डावी बाजू काय आली? कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा आणि उजवी बाजू आली एक प्लस साईन थिटा भागीला कॉस थिटा. सारखं आलं का? नाही. तर मग याला आपण समीकरण एक देऊन देऊ आणि याला समीकरण दोन देऊन देऊ. ठीक आहे. आणि आता या दोन्ही बाजू सारख्या झाल्या पाहिजे, तर आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? नित्य समीकरणाचं. कोणतं? साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर एक या सूत्राने आपल्याला हे सारखं दाखवता येईल. तर मग सूत्र कोणतं वापरू आपण? साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर हे एक. हे नित्य समीकरणाचं सूत्र आहे. तर आता इथे आपल्याला काय पाहिजे आहे? एक प्लस साईन थिटा आणि एक मायनस साईन थिटा. तर साईन वर्ग थिटाला आपल्याला उजव्या बाजूला न्यावं लागेल. साईन वर्ग थिटा उजव्या बाजूला गेला तर त्याचा साईन चेंज होईल, म्हणजे काय होईल? कॉस वर्ग थिटा बरोबर एक मायनस साईन वर्ग थिटा. ठीक आहे. आता बघा, एक मायनस साईन वर्ग थिटा दिसत आहे इथे, तर एकला आपण एकचा वर्ग म्हणू शकतो आणि इथे आपण सूत्र वापरू शकतो ए वर्ग मायनस बी वर्ग, A plus B A minus B. तर मग काय होईल इथे? कॉस वर्ग थिटाला आपण cos theta into cos theta लिहू शकतो आणि याला लिहू शकतो ए वर्ग मायनस बी वर्ग म्हणजे A plus B A minus B म्हणजे वन प्लस साईन थिटा आणि इथे वन मायनस साईन थिटा. ठीक आहे. आता काय करावं लागेल आपल्याला? वन प्लस साईन थिटा कुठे पाहिजे आहे आपल्याला? वर अंशामध्ये पाहिजे आहे आणि वन मायनस साईन थिटा कुठे पाहिजे आहे? छेदामध्ये. तर वन प्लस साईन थिटाला आपल्याला वर ठेवावं लागेल आणि याला इकडे आणावं लागेल खाली, आणि याच्यातला एक कॉस थिटा या बाजूला न्यावं लागेल उजव्या बाजूला. म्हणजे काय होईल, आपण एक कॉस थिटा इथे राहू देऊ, कॉस थिटा आणि एक मायनस साईन थिटा. तर उजवीकडली गुणाकारातली संख्या डावीकडे येईल तर कुठे येईल? भागाकारात येईल. म्हणजे काय लिहावं लागेल? वन मायनस साईन थिटा बरोबर इथे किती आहे? वन मायनस साईन थिटा भागीला, आता बघा एक कॉस आपण इथे ठेवलं आणि एक कॉस आपण या बाजूला आणू तर कुठे येईल? भागाकारात येईल. तर Cos theta. तर याला आपण समीकरण तीन नाव देऊन देऊ. ठीक आहे. तर आता इथे बघा, समीकरण एकमध्ये आपल्याला काय मिळालं? कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा. समीकरण दोनमध्ये एक प्लस साईन थिटा भागीला कॉस थिटा. आणि हे समीकरण एक आणि दोन आपण इथे समीकरण तीनमध्ये सांग सारखं दाखवलेलं आहे. कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा बरोबर एक प्लस, इथे प्लस आहे, एक प्लस साईन थिटा भागीला कॉस थिटा. तर एक आणि दोन आपण तिसऱ्या समीकरणामध्ये सारखं दाखवलेलं आहे. तर एक दोन तीन वरून आपण काय म्हणू शकतो? डावी बाजू बरोबर उजवी बाजू. काय म्हणू शकतो? डावी बाजू बरोबर उजवी बाजू. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? सिद्ध करायचं होतं. प्रश्न सात, सिद्ध करा डावी बाजू बरोबर उजवी बाजू. तर आपण सुरुवात कुठून करू? डाव्या बाजूपासून. डावी बाजू काय दिलेलं आहे आपल्याला? Sine four theta power four theta minus cos power four theta. आता याला सोडवावं लागेल. तर आपल्याला पॉवर फोरचं सूत्र नाही माहीत, पण स्क्वेअरचं सूत्र माहिती आहे. कोणतं माहिती आहे? ए वर्ग मायनस बी वर्ग बरोबर A plus B A minus B. ठीक आहे. तर याच्यासाठी आपण पॉवर चारला आपण वर्गाचा वर्ग करू शकतो. म्हणजे इथे काय लिहू शकतो? साईन वर्ग थिटाचा वर्ग म्हणजे पॉवर फोर मायनस कॉसचा पॉवर फोर, म्हणजे याला काय लिहू शकतो? वर्गाचा वर्ग, म्हणजे कॉस वर्ग थिटाचा वर्ग. आणि आपण साईन वर्ग थिटाला ए म्हणू, कॉस वर्ग थिटाला बी म्हणू आणि सूत्र वापरू ए वर्ग मायनस बी वर्ग A plus B A minus B. म्हणजे पहिले एकदा बेरीज एकदा वजाबाकी. तर मग काय होईल? साईन वर्ग थिटाचा वर्ग मायनस कॉस वर्ग थिटाचा वर्ग म्हणजे ए वर्ग मायनस बी वर्ग, A plus B A minus B, एकदा बेरीज एकदा वजाबाकी, म्हणजे साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा, ए प्लस बी आणि ए मायनस बी म्हणजे साईन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा.
A plus B, A minus B. तर आता इथे बघा, साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर एक हे नित्य समीकरणाचं सूत्र आहे. साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर एक, साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर एक हे कशाचं सूत्र आहे? नित्य समीकरणाचं. तर याच्या जागेवर आपण काय लिहू शकतो? वन कंसात साईन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा. आता एकनी याला मल्टिप्लाय केलं, गुणलं तर काय होईल? साईन वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा. आता उत्तर आपल्याला कशामध्ये पाहिजे? एक मायनस दोन कॉस वर्ग थिटा, एक मायनस दोन कॉस वर्ग थिटा. तर आपल्याला साईनचं काम आहे का? नाही. तर साईनला आपल्याला कशामध्ये कन्व्हर्ट करावं लागेल? कॉसमध्ये. तर आता बघा, हेच जे सूत्र आहे, तर कॉस वर्ग थिटाला आपण जर उजव्या बाजूला नेलं तर काय होईल? साईन वर्ग थिटा बरोबर उजव्या बाजूला नेलं तर याचं चिन्ह बदलेल, वन मायनस कॉस वर्ग थिटा. तर साईन वर्ग थिटा बरोबर एक मायनस कॉस वर्गला उजव्या बाजूला लिहिलं तर वन मायनस कॉस वर्ग थिटा. म्हणजे आपण साईन वर्ग थिटाच्या जागेवर काय लिहू शकतो? वन मायनस कॉस वर्ग थिटा. याच्या जागेवर लिहू शकतो वन मायनस कॉस वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा. आता इथे बघा, वन, आता मायनस कॉस वर्ग थिटा आणि मायनस कॉस वर्ग थिटा याची बेरीज किती होईल? चिन्ह सारखे आहे तर बेरीज होईल आणि प्लसची बेरीज प्लसमध्ये, मायनसची बेरीज मायनसमध्ये. तर मायनस कॉस वर्ग थिटा आणि मायनस कॉस वर्ग थिटाची बेरीज होईल मायनस दोन कॉस वर्ग थिटा. आणि हीच कोणती बाजू आहे? उजवी बाजू, बरोबर उजवी बाजू. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं? सिद्ध करायचं होतं. प्रश्न आठ, आपल्याला सिद्ध करायचा आहे डावी बाजू बरोबर उजवी बाजू. तर आपल्याला सुरुवात करावं लागेल डाव्या बाजूपासनं. डावी बाजू काय दिलेली आहे आपल्याला? Sec theta plus tan theta. तर पहिले कशात आणावं लागेल आपल्याला? साईन कॉसमध्ये. तर सेक थिटाचा फॉर्म्युला काय आहे? एक भागीला कॉस थिटा. सेक थिटाचा फॉर्म्युला एक भागीला कॉस थिटा. आणि टॅन थिटाचा फॉर्म्युला काय आहे? साईन थिटा भागीला कॉस थिटा. साईन थिटा भागीला Cos theta. आता आपल्याला याची काय करायची आहे? बेरीज करायची आहे. पण छेद कसा आहे? सारखा. छेद सारखा आहे तर याची बेरीज सरळ होईल. म्हणजे कसं लिहावं लागेल? खाली कॉस थिटा आणि वर एक प्लस साईन थिटा. आता याच्या पलीकडे सोडवता येत नाही. आपल्याला उजवी बाजू मिळाली का? नाही. तर आता उजवी बाजू सोडवावं लागेल. उजवी बाजू काय दिली आपल्याला? कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा. हिला पण आपल्याला सोडवता येत नाही, पण डावी आणि उजवी बाजू आपल्याला सारखी मिळाली नाही आहे. तर आपण काय करू? याला समीकरण एक नाव देऊ, याला समीकरण दोन नाव देऊ आणि एक आणि दोन आपल्याला सारखं दाखवावं लागेल. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? नित्य समीकरणाचं सूत्र वापरावं लागेल. कोणतं? साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर एक. तर या सूत्राने आपल्याला या दोन्ही बाजू सारख्या दाखवता येईल. तर नित्य समीकरणाचं कोणतं सूत्र आहे? साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग थिटा बरोबर एक. तर आता बघा इथे काय आहे? एक प्लस साईन थिटा, एक मायनस साईन थिटा. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? साईन वर्ग थिटाला उजव्या बाजूला न्यावं लागेल. साईन वर्ग थिटा उजव्या बाजूला गेला तर त्याची साईन चेंज होईल. म्हणजे काय होईल? कॉस वर्ग थिटा बरोबर एक मायनस साईन वर्ग थिटा. ठीक आहे. आता इथे आपण काय म्हणू शकतो? एकला एकचा वर्ग म्हणू शकतो, कारण की एकचा वर्ग एक होते, तर एकला आपण काय करू? एकचा वर्ग लिहू. म्हणजे आता आपल्याला इथे कोणतं सूत्र वापरता येईल? ए वर्ग मायनस बी वर्ग, A plus B A minus B. कोणतं? ए वर्ग मायनस बी वर्ग बरोबर A plus B A minus B. तर या सूत्राने ए वर्ग मायनस बी वर्ग बरोबर A plus B A minus B या सूत्राने याला सोडवता येईल. एकला आपण ए म्हणू आणि साईन थिटाला बी म्हणू, म्हणजे ए वर्ग मायनस बी वर्ग, A plus B A minus B, म्हणजे एकदा बेरीज एकदा वजाबाकी. आणि कॉस वर्ग थिटाला आपण कसं लिहून घेऊ? कॉस थिटा गुणिला कॉस थिटा. आणि इथे सूत्र वापरू ए वर्ग मायनस बी वर्ग, A plus B A minus B, म्हणजे एकदा बेरीज वन प्लस साईन थिटा आणि एकदा वजाबाकी वन मायनस साईन थिटा.
आता बघा, इथे आपल्याला वन प्लस साईन थिटा वर पाहिजे आहे आणि वन मायनस साईन थिटा खाली पाहिजे आहे. तर वन प्लस साईन थिटा वर पाहिजे आहे आणि वन मायनस साईन थिटा छेदामध्ये म्हणजे खाली पाहिजे आहे. तर आता आपण काय करू, इथे कॉस थिटा कॉस थिटा आहे, एका कॉसला इथे राहू देऊ आणि एक कॉस या बाजूला घेऊन जाऊ आणि वन मायनस साईन थिटा आपल्याला डिनॉमिनेट म्हणजे छेदात पाहिजे, तर याला इकडे घेऊन येऊ. म्हणजे काय होईल, इथे एक कॉस थिटा ठेवला, कॉस थिटा भागीला उजवीकडली गुणाकारातली संख्या डावीकडे येईल तर कुठे येईल, भागाकारात येईल. तर एक मायनस साईन थिटा कुठे येऊन जाईल, खाली, म्हणजे इथे एक मायनस साईन थिटा. आता इथे काय उरलं, एक प्लस साईन थिटा, एक प्लस साईन थिटा. आणि इथे कॉस थिटा कॉस थिटा दोन वेळा होतं, तर एक कॉस थिटा इथे ठेवलं आणि गुणाकारातली संख्या उजव्या बाजूला जाईल तर भागाकारात, तर या कॉस थिटाला आपण भागाकारात घेऊन येऊ, कॉस थिटा. याला समीकरण तीन देऊन देऊ. आता बघा डाव्या बाजूमध्ये काय मिळालं आहे आपल्याला, एक प्लस साईन थिटा भागीला कॉस थिटा आणि उजव्या बाजूला काय आहे, कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा. तर बघा ही डावी बाजू आहे, ही एक प्लस साईन थिटा भागीला कॉस थिटा आणि इकडे आहे कॉस थिटा भागीला एक मायनस साईन थिटा. आता एक आणि दोन हे सारखं आपण कुठे दाखवलं, समीकरण तीन मध्ये. म्हणजे आपण काय लिहू शकतो, एक दोन तीन वरून डावी बाजू बरोबर डावी बाजू बरोबर उजवी बाजू. आणि हेच आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. प्रश्न नऊ, जर टॅन थिटा प्लस एक भागीला टॅन थिटा बरोबर दोन तर दाखवा की टॅन वर्ग थिटा प्लस एक भागीला टॅन वर्ग थिटा बरोबर दोन. तर आपल्याला हे दिलेलं आहे आणि हे सिद्ध करायचं आहे. तर मग सुरुवात कुठून करावं लागेल, दिलेल्यापासनं. तर काय दिलेलं आहे आपल्याला, टॅन थिटा प्लस एक भागीला टॅन थिटा बरोबर दोन आणि हे सिद्ध करायचं आहे टॅन वर्ग थिटा प्लस एक भागीला टॅन वर्ग थिटा बरोबर दोन. तर आपल्याला टॅन वर्ग थिटा पाहिजे, तर आपण काय करू, दोन्ही बाजूंचा वर्ग करू, म्हणजे वर्ग येऊन जाईल. तर दोन्ही बाजूचा वर्ग करावा लागेल, तर काय होईल, टॅन थिटा प्लस एक भागीला टॅन थिटा याचा वर्ग, डाव्या बाजूचा वर्ग आणि इकडे दोनचा वर्ग. तर आपण काय केलं? वर्ग केला दोन्ही बाजूंचा. आता काय होईल? इथे आपल्याला सूत्र वापरावं लागेल. कोणतं? ए प्लस बीच्या वर्गाचं. तर ए प्लस बीच्या वर्गाचं सूत्र काय आहे? ए प्लस बीचा वर्ग, याचं सूत्र आहे एचा वर्ग प्लस दोन ए बी प्लस बीचा वर्ग. तर आपल्याला या सूत्राचा उपयोग करावा लागेल. तर ए प्लस बीचा वर्ग म्हणजे एचा वर्ग प्लस दोन ए बी प्लस बीचा वर्ग, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग प्लस दोन गुणिला दोन्ही पदांचा गुणाकार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. तर याला ए म्हणू, याला बी म्हणू आणि सूत्र होईल ए प्लस बीचा वर्ग म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे टॅन वर्ग थिटा प्लस दोन गुणिला दोन्ही पदांचा गुणाकार म्हणजे टॅन थिटा गुणिला एक भागीला टॅन थिटा अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे एक भागीला टॅन थिटाचा वर्ग बरोबर दोनचा वर्ग किती होऊन जाईल? चार होऊन जाईल. ठीक आहे. आता इथे बघा काय झालं, टॅन वर्ग थिटा प्लस टॅन थिटा कुठे आहे? अंशात, आणि टॅन थिटा किती आहे? छेदामध्ये. तर हा टॅन थिटा टॅन थिटा काय होईल? कॅन्सल. आणि बे एक बे इथे येईल दोन प्लस एकचा वर्ग किती होऊन जाईल? एक. आणि टॅन थिटाचा वर्ग काय होऊन जाईल? टॅन वर्ग थिटा, टॅन वर्ग थिटा आणि बरोबर इथे काय आहे? चार. आता आपण काय करू? दोनला उजवीकडे नेऊ, दोनला उजवीकडे, तर डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे काय होईल? टॅन वर्ग थिटा प्लस एक भागीला टॅन वर्ग थिटा बरोबर चार आणि डावीकडली संख्या उजवीकडे जाईल तर चिन्ह बदलेल, म्हणजे काय होईल? मायनस दोन. आणि आता याला सोडवलं तर काय येईल? टॅन वर्ग थिटा प्लस एक भागीला टॅन वर्ग थिटा बरोबर चार मायनस दोन किती होऊन जाईल? दोन होऊन जाईल. चार मायनस दोन दोन. आणि आपल्याला हेच काय करायचं होतं? सिद्ध करायचं होतं.